बरोबर मातृतुल्य सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, आज आपल्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना खूप मनापासून शुभेच्छा देते आणि मला अतिशय आनंद होतो आहे की आपल्या या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी आम्हाला सगळ्यांना इथे मिळालेली आहे. खरं तर आज व्यस्त कार्यक्रम आहे, बंटी भाऊंना शुभेच्छा द्यायच्या आहे, राजेंद्र भाऊंनाही शुभेच्छा द्यायच्या होत्या. आज लग्नतिथी असल्यामुळे बऱ्याच कार्यक्रमांना उपस्थिती द्यायची आहे, त्यामुळे त्यांनी मला आग्रह केला की तुम्ही आमच्या सगळ्यांच्या वतीने तुम्ही शुभेच्छा द्या. सगळ्यांच्या वतीने मी आपल्याला खूप मनापासून शुभेच्छा देते. एक शिस्तबद्ध संघ किंवा एक चांगला संघ किंवा लाडका संघ असं जर म्हटलं तर आपल्या संघाचा उल्लेख खास करून मला करावा लागेल, कारण मी ज्या ज्या कार्यक्रमांना आपल्या उपस्थित राहिले, आपण व्याख्यानमाला असेल, त्याचबरोबर कोजागिरी पौर्णिमा असेल, कांदे नवमी असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या स्पर्धा, त्याच्यामध्ये महिलांसाठी सुद्धा घेतलेल्या स्पर्धा, महिलांसाठी हळदी कुंकू तिळगुळ तिळगुळाचा कार्यक्रम, वेगवेगळ्या ठिकाणी पर्यटन सहली, त्याचबरोबर आरोग्य शिबिर, प्रत्येक सदस्याचा वाढदिवस जो आपण आपल्या सहकाऱ्यांबरोबर करायची आपल्याला इच्छा असते, त्याचबरोबर लग्नाचा वाढदिवस, अशा अनेक कार्यक्रम आपल्या संघामध्ये सर्वजण एकत्र येऊन आपण पार पाडत असतो. आणि जवळपास अडीचशे पर्यंत सदस्य आता सगळ्या आपल्या या संघाचे झालेले आहेत. त्यामुळे जर कौतुक करायचं झालं तर मी आपल्या सगळ्या कार्यकारिणीचं कौतुक करते. नवीन कार्यकारिणी आता स्थापन झालेली आहे, त्यांच्या सगळ्यांचं मनापासून मी कौतुक करते की प्रत्येक वेळेस आपण हे जे उपक्रम राबवतात ते प्रत्येक सर्वांना सहभागी करून आणि सगळ्यांना आनंद मिळेल अशा पद्धतीचे उपक्रम आपण सर्वजण करत असतात. ज्या ज्या कार्यक्रमांना शक्य आहे तिथे तिथे आम्ही येण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपल्या आनंदात आम्ही देखील सहभागी होत असतो. खरं तर आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आमच्या सगळ्यांच्या पाठीशी होते आणि म्हणून आपल्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मोठ्या संख्येने मतदान होऊन आपल्या महाराष्ट्रात ज्या चौदा महिला निवडून आलेल्या आहेत भारतीय जनता पार्टीच्या, त्यामध्ये एक नंबरची मतं म्हणजे जवळपास सत्तर हजाराचा लीड हा आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मिळालेला आहे. आपण आता सांगितलं की आतापर्यंत अनेक कामं आपल्या या प्रभागात पूर्ण झालेली आहेत. आमच्या सर्व नगरसेवकांनी रस्त्यांची कामं असतील, इथले विकास कामं असतील, ही सतत ते करत आहेत आणि आम्हालाही जिथे शक्य होईल तिथे आम्ही सर्वजण काम करत असतो. आपल्या या मतदार आपल्या या संघामध्ये आपल्याला तो हॉल जो होता संघाचा तो लहान पडत होता आणि तो मोठा व्हावा अशी आपल्या सगळ्यांची इच्छा होती. त्यामुळे त्या हॉलला आपण वाढीव निधी देऊन आज तो हॉल चांगला मोठ्या संख्येने लोक बसू शकतील अशा पद्धतीचा झालेला आहे. त्याचबरोबर एकदा सहज आम्ही कार्यक्रमाला आलो संघाच्या आणि खूप चिखल होता, त्यामुळे त्या चिखलातनं पायवाट काढणं किंवा आपण सर्वजण ज्येष्ठ मंडळी आहात, कुणाचा पाय घसरला किंवा कोणी पडलं तर मग आपल्याला दुखापत होऊ नये म्हणून मग पेव्हिंग ब्लॉक बसवावे असं डोक्यात आलं. त्यामुळे तुम्ही जसे बोलले मग की न मागता केलं, परंतु इथे आमचीच हालत झाली होती, आमचा पाय खरं तर इथे झाला असता, परंतु त्या सुविधेसाठी कोणाला दुखापत होऊ नये याकरता आपण आज इथे पेव्हिंग ब्लॉक बसवलेले आहे आणि एक खूप चांगला कार्यक्रम इथे घेता येतोय. पेव्हिंग ब्लॉक असल्यामुळे कुठलीही गैरसोय किंवा दुविधा होत नाहीये, त्यामुळे आपण हे पेव्हिंग ब्लॉकचं सुद्धा काम केलेलं आहे. ज्या वेळेला आमंत्रण देण्याकरता माझ्याकडे आले त्यावेळेला आमच्या सगळ्या ज्येष्ठ भगिनी इथे होत्या, काकाही होते. त्यांनी आम्हाला सांगितलं की पुढचे आमचे काही प्रश्न आहेत अजूनही, मग टॉयलेटची सुविधा असेल किंवा मग कंपाऊंडचा असेल, अजून आपण झेंडावंदनासाठी मागणी केलेली होती, अशा काही मागण्या त्यांनी त्यावेळेला माझ्याकडे केल्या. आणि निश्चितच पुढील काळात बजेटचं अधिवेशन होणार आहे, तीन तारखेनंतर विधानसभेचं बजेटचं अधिवेशन होईल, त्यावेळेला निश्चितच आपण ज्या काही मागण्या आपल्या आहेत त्या जास्तीत जास्त पूर्ण करण्याकरता पूर्णपणे प्रयत्न आपण करू. खरं तर इथे टॉयलेट होतं, परंतु आपल्याला हॉलची लांबी वाढवायची होती, त्यामुळे टॉयलेट पाडावं लागलं. नाही तर आम्ही तेव्हा सांगत होतो काकांना की अहो हे पाडल्यानंतर तुम्हाला सुविधा होणार आहे, परंतु आधी ते पाडा मग पुढचं पुढे पाहू, असं त्यावेळेला त्यांनी सांगितलं. आणि आज सुविधा होते आहे. निश्चितच पुढील काळात ही कामं सगळी मार्गी लावू. मी आपल्याला या निमित्ताने सांगेल की आपण सर्वजण ज्येष्ठ मंडळी आहात, आपल्याकडे मोठा अनुभव आपल्याकडे असतो. तुम्ही ज्या ज्या वेळेला या परिसरात आपण फिरत असतात, मग वॉकिंगला जात असाल, कुठे आपल्या ज्येष्ठ मित्रांबरोबर बसत असाल, त्या त्या वेळेला तुम्ही ज्या सूचना तुम्हाला काही ज्या गोष्टी या भागातल्या समजल्या तर निश्चितच आमच्यापर्यंत जर पोहोचवल्या तर आम्हाला त्यावर म्हणजे आपल्या सूचना असतील तर त्यावर सुद्धा आम्हाला काम करण्यास मदत होईल. तुम्ही बघितलं असेल की आपलं सरकार हे अतिशय गतिमान सरकार आहे, खूप चांगल्या पद्धतीने काम या सरकारचं सुरू आहे. सहज मी माझा एक अनुभव सांगायचा म्हणून आज मी आपल्याला सांगते. कालच मी मुंबईत येत होते, मला जवळपास पाच तास मुंबईला जायला लागतात, परंतु येताना मी सहज विचार केला की निघायला सात वाजले, आता जायला बारा वाजतील पोहोचायला, म्हणून मी मधला जो समृद्धी महामार्ग आहे शहापूरपासून तिथून मी गाडी वळवली आणि तिथून मी आले ती थेट इगतपुरीपर्यंत मी फक्त दीड तासात पोहोचले.
आणि त्यामुळे आपला वेळ या सरकारमुळे अनेक रस्ते असतील, विकास कामं असतील, हे आपल्याला दिसत असेल की खूप प्रगतीपथावर आहे. जे सरकारने निर्णय घेतले ते अत्यंत चांगले निर्णय घेतले आणि बारकाईनं विचार करून प्रत्येकाचं हे काम सुरू आहे. त्यामुळे निश्चितच त्यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय एकनाथजी शिंदे आणि आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण काम करत असतो. पुढील काळात जे काय आपल्या इथल्या कामं प्रलंबित असतील ते निश्चित आम्ही पूर्ण करू याची आपल्याला ग्वाही देते. आणि तुम्ही असंच प्रेम, कारण तुम्ही खूप मोठा मतांचा वर्षाव केलेला आहे, असंच प्रेम, असंच सहकार्य.